वारी पंढरीची. म्हसवड मेडिकल असोसिएशनच्या वतीनं रुग्णांना मोफत आरोग्य सेवा. पांडुरंगाची ओढ असणारे सर्व वारकरी पंढरपूरकडे पायी दिंडीच्या माध्यमातून आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यास निघाले. जात असताना सिद्धनाथाच्या पावन नगरीतून जाणाऱ्या सर्व पालखीतील शेकडो वारकऱ्यांना म्हसवड मेडिकल असोसिएशन म्हसवड मार्फत मोफत आरोग्य सेवा देण्यात आली. मंगळवार दिनांक 1/7/2025 रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हसवड मेडिकल असोसिएशन व परिसरातील सर्व डॉक्टर्स मेडिकल असोसिएशन व lab technician, Manganga paramedical college Masalwadi, nursing staff सर्वांचं योगदान दिलं. खास करून पायी चालणाऱ्या वारकऱ्यांना हातपाय दुखणे, पायाला फोड येणं, सर्दी, ताप, पोटाचे विकार, रक्तदाब, साखरेचं प्रमाण अशा तपासण्या करून मोफत औषध देण्यात आले. 25-30 किलोमीटर पायी चालूनही त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव हे खूप प्रेरणा देणारे होते. अशा वारकऱ्यांच्या सेवा करण्याचं भाग्य आम्हा सर्व मेडिकल क्षेत्रातील डॉक्टर्स, ड्रगिस्ट, लॅब टेक्निशियन यांना मिळालं. दिवसभर सर्वांनी मोलाचं योगदान दिलं, त्यामुळे बहुतांश वारकऱ्यांना आरोग्य सेवेचा लाभ मिळाला. यावेळी ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मणजी हाके यांनी सदिच्छा भेट दिली.